रामकृष्ण हरी. शेतकरी बंधू आणि बहिणींनो, तुमच्यासाठी स्पेशल एक खूप छान असं नवरात्री उत्सवाचं आई अंबाबाईचं गाणं मी रचलेलं आहे स्वतः. मला ते आवडलं, मी ते घेतलं आणि चुकणारे आताशी शिकते, चुकलं तरच शिकणारे आणि शिकलं तरच चुकणारे आणि चुकलं तर माझी मला द्या, आवडलं तर तुम्ही घ्या. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक अशा तुम्हाला शुभेच्छा. खूप छान सगळ्या महिलांना नवरत्न खूप मजेमध्ये चाललेले आहे. छानपैकी पावसाचे दिवस आहेत, खूप सुंदर असं वातावरण आहे आणि मी एक छानसं असं गीत टाकणार आहे, पण माझे चुकणार आहे. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात. छबिन्याला निघाली आंबा चांदीच्या रथात, निघाली आंबा छबिन्याला चांदीच्या रथात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात. चौकावरी मांडीला या ऊसाचं गवाड, चौकावरी मांडीला या ऊसाचं गवाड, दोन्ही हात जोडून या कौलतीला लावू, दोन्ही हात जोडून या कौलतीला लावू, धावती या अंबाबाई माझ्या दुखात, धावती या अंबाबाई माझ्या दुखात, गुरुमाईनं परडी दिली माझ्या हातात, गुरुमाईनं परडी दिली या माझ्या हातात, गुरुमाईनं परडी दिली या माझ्या हातात. हळद पिवळी पिवळी अंगाला लावू, हळद पिवळी पिवळी तिच्या अंगाला लावू, हळद पिवळी पिवळी अंगाला लावू, धावती अंबाबाई म्हातारीच्या रूपात, धावती अंबाबाई म्हातारीच्या रूपात, आणि गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात, गुरुमायनं परडी दिली माझ्या हातात. सात सवाशिनी आल्या आराधिनी बाया, सात सवाशिनी आल्या आराधिनी बाया, पंचपक्वानाचं घालू जेवण जेवाया, पंचपक्वानाचं घालू जेवण जेवाया. धावती आंबा म्हातारीच्या रूपात, धावती आंबा म्हातारीच्या रूपात. गुरुमायन परडी दिली माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली माझ्या हातात. खनवाटी लागे तिला या पाण्याचा वराट, खनवाटी लागे तिला या पाण्याचा वराट. दही भाताचा भरवू तिला घास, दही भाताचा भरवू तिला घास. विडाबाई पानाचा लाल मुखात, विडाबाई पानाचा लाल मुखात. गुरुमायन परडी दिली माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली माझ्या हातात. हळदी कुंकवाचा तिला देऊया गमान, हळदी कुंकवाचा तिला देऊया गमान. अंबिका ग माझी दिसतीया छान, अंबिका ग माझी दिसतीया छान. धावूनी या येती माझ्या संसारात, धावूनी या येती माझ्या संसारात. गुरुमायन परडी दिली या माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली या माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली या माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली या माझ्या हातात. तुळजापुराला जाऊया हळद कुंकू घेऊया, तुळजापुराला जाऊया हळद कुंकू घेऊया. माझ्या अंबिकेला हळद कुंकू लावूया, खाना नारळाने तिची भरूया गवाटी, खाना नारळाने तिची भरूया गवाटी. अंबिका ग माझी दिसती खनवाटी, न गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, न गुरु मायन परडी दिली या माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात. गुरुमायन परडी दिली माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली या माझ्या हातात, गुरुमायन परडी दिली या माझ्या हातात. बोल भवानी मातेचा उदो उदो, जगदंबेचा उदे उदे.